Shri Swami Samarth. मी जयश्री, Jayshree Marathi Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मेथीची मठरी बनवत आहे. उन्हाळा आहे, दिवस मोठा असते आणि अधूनमधून नेहमी भूक लागते, त्यामुळे हे एक मठरी बनवून ठेवली की मठरी ही एक महिनाभर जशीच्या तशीच राहते आणि खायला सुद्धा खूप छान लागते. आपण आज मैद्यापासून नाही तर आट्यापासून मठरी बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे एक जुडी मेथी घेतली, जी स्वच्छ साफ करून घ्यायची आणि आपल्याला देठ जास्त घ्यायची नाही, यामध्ये पाना पाना यामध्ये जास्त घ्यायची. एक मेथीची जुडी पूर्ण निसून घेतली आणि धुवून सुद्धा घेतली 1 ते 2 पाण्याने. याला माती खूप असते तर त्यामुळे स्वच्छ धुवून पण घेतली आणि बारीक कट करून घ्यायची आपल्याला. आणि थोडे राहिले असतील देठ तर ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चम्मच तूप आपल्याला टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये जे आपण मेथी कट करून घेतली बारीक ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिटं पूर्ण 2 ते 3 मिनिटं छान मेथी आपल्याला फ्राय करून घ्यायची. यामधलं पाणी पूर्ण आपल्याला आटून घ्यायचं. मेथी धुतल्या कारणाने याला पाणी राहिलेलं असते, आपल्याला या मेथीमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. 2 ते 3 मिनिटं छान आपल्याला मेथी ही परतून घ्यायची. इथे एक जोडी मेथी घेतली मी, यामध्ये तुम्ही थोडे कमी घेतली तरी चालते. तर 2 ते 3 मिनिटं छान मी मेथी परतून घेतली. पाणी पूर्ण आटलेलं आहे यामधलं, बघू शकता. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही. 2 ते 3 मिनिटात आपल्या मेथी पूर्ण ड्राय होते आणि आपल्याला 2 मिनिटं ही थंड करून घ्यायची. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं मी 1 कप. हे मेजरमेंट तुम्ही वाटीने घेतलं तरी चालते. त्यानंतर 2 चम्मच रवा टाकून घेतला. रवा हा जाडाचा आहे, बारीकवाला रवा नाही आहे, जाडावालाच रवा घेतला आहे मी इथे. तुम्ही बारीकवाला सुद्धा घेऊ शकता. 2 चम्मच रवा आपण टाकून घेतला. त्यानंतर आपण अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घेत आहे, 1 चम्मच लाल मिरची पावडर, त्यानंतर जिरा पावडर टाकून घेत आहे. जिरा पावडर नसेल तर तुम्ही पूर्ण अख्खं जिरं टाकलं तरी चालते, अर्धा चम्मच टाकायचं फक्त. त्यानंतर अर्धा चम्मच ओवा टाकून घेत आहे. ओवा छान हातावर किस करून घ्यायचा, स्मेल छान उतरते. त्यानंतर 2 चम्मच पांढरे तीळ टाकून घेत आहे, चवीप्रमाणे मीठ आणि तूप 1.5 चम्मच टाकून घ्यायचं. जर कणिक तुम्ही जास्त घेतलं, तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर तुपाचं मोहनचं प्रमाण 2-2.5 चम्मच ठेवायचं.
एका कणकाच्या आट्याला तुम्ही 1.5 चम्मच तूप टाकायचं, असं मेजरमेंट घ्यायचं, जेणेकरून मोहन अगदी परफेक्ट होते आणि योग्य सुद्धा होते. जास्त मोहन किंवा कमी मोहन सुद्धा होत नाही. त्यानंतर हातानेच छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पूर्ण सुक्कं असतानाच मिक्स करायचं. नंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं. पूर्ण मसाले छान मिक्स होतात आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला छान घट्ट असं कणिक लावायचं. पोळीसारखं सॉफ्ट कणिक लावायचं नाही आपल्याला, इथे पूर्ण असं घट्ट कणिक लावायचं. कणिक जर तुमचं पातळ झालं तर यामध्ये तुम्ही अजून थोडं कणिक टाकू शकता. छान 2 ते 3 मिनिटं छान कणिक चुरून चुरून घ्यायचं. त्यानंतर 1 चम्मच तेल टाकून परत आपल्याला छान चुरून घ्यायचं आणि एक 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर मी एका कपामध्ये 2 चम्मच तूप घेतलं, त्यामध्ये 2-2.5 चम्मच कणिक टाकून घेत आहे. कणिकेच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. याची एक स्लरी बनवून घ्यायची आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं हे पूर्ण. त्यानंतर 5 ते 6 मिनिटं झाल्यानंतर परत एकदा कणिक छान मळून घ्यायचं आणि याचे मी 3 हिस्स्यामध्ये डिवाइड करत आहे. पोळीच्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे. त्यानंतर एक गोळा घेऊन छान पोळी लाटून घ्यायची. जास्त पातळ नाही आणि जास्तही जाडी नाही, इतकी मध्यम आपल्याला पोळी लाटून घ्यायची. कणिक हे घट्टच असलं पाहिजे, जास्त पातळ कणिक नको आपल्याला. याला लाटण्यासाठी तुम्ही थोडं पीठ टाकून लाटून घेऊ शकता. पीठ टाकायचं नसेल तर तेल किंवा तुपाने जरी लाटून घेतलं तरी चालते. त्यानंतर आपण जे स्लरी बनवून घेतली ती याला पूर्ण लावून घ्यायची. याने आपल्या मठरीला लेयर खूप छान पडतात. तर पूर्ण पोळीला छान मी लावून घेतलं. त्यानंतर परत एक घडी मारायची, त्या घडीला सुद्धा आपल्याला हे सारण पूर्ण लावून घ्यायचं. दुसरी घडी तशाच प्रकारे मारून घ्यायची आणि प्रत्येक घडी मारता वेळेस हे सारण आपल्याला त्याला लावून घ्यायचं. आणि परत एकदा आपल्याला चौकोन साईज मध्ये ही पोळी लाटून घ्यायची. जास्त प्रेस करून पोळी लाटायची नाही आपल्याला, हलक्या हाताने पोळी लाटायची. इथे चौकोन पोळी मी परत एकदा लाटून घेतली. यानंतर परत एकदा आपल्याला पूर्ण सारण लावून घ्यायचं.
पोळीला जास्त लाटताना दाब दिला तर लेयर छान पडत नाही, त्यामुळे हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. परत एकदा छान सारण लावून घ्यायचं आपण जे बनवून घेतलं ते. छान स्प्रेड करायचं. मी हातानेच करून घेते, हवं असेल तर तुम्ही चम्मचने सुद्धा करू शकता. परत एकदा छान घडी मारायची, त्याच्यावर सारण लावून घ्यायचं आणि आता एकच वेळेस फक्त लाटून घ्यायचं हलक्या हाताने आणि चाकूने छोटे छोटे कट करून घ्यायचे. साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी मोठी ठेवू शकता. तर इथे एका पोळीचे पूर्ण मी मठरी बनवून घेतली. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे. तर तेल मी इथे तळण्यासाठी ठेवलेलं आहे. जास्त गरम किंवा जास्त थंड तेल नको आहे आपल्याला, मध्यम तेल हवं आहे. तर पूर्ण मठरी मी यामध्ये टाकून घेत आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि एक परतन तळण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतात. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायची. जास्त हाय गॅसवर तळायची नाही, नाहीतर मठरी आतून कच्चीच राहते. आणि जास्त कमी गॅसवर तळली तर तेल खूप पकडते, त्यामुळे मध्यम ठेवायचा गॅस. 2 ते 3 मिनिटं मस्त छान मठरी तळून घेतली. ही मठरी तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता. तुम्हाला प्रवासाला जायचं असेल तर तेव्हा सुद्धा अगदी योग्य असा ऑप्शन आहे. यामध्ये आपण मैदा यूज केला नाहीये, आट्यापासून बनवली आहे, त्यामुळे हात शरीरासाठी सुद्धा खायला छान आहे. बाकीचे सुद्धा मी तशाच पद्धतीने करून घेतली आणि तळून घेत आहे. एक परतन तळायला टाकल्यानंतर आपण दुसरी मठरी बनवून घेऊ शकतो. 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपले दुसरी सुद्धा मठरी तयार होते, त्यामुळे वेळ सुद्धा खूप कमी लागते आपल्याला आणि खूप कमी वेळामध्ये छान स्नॅक्स तयार होते. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा अगदी योग्य असा ऑप्शन आहे. उन्हाळा आहे, दिवस खूप मोठा असते, तर मुलांना थोड्या थोड्या वेळाने भूक लागतच असते, त्यामुळे छान योग्य आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्ये, प्लास्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच आपला व्हिडिओचा थोडा टाइम चेंज करत आहे, त्यामुळे लवकरच मी तुम्हाला नवीन टाइम सुद्धा सांगणार आहे. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.